हा उपमा बघा, छान अगदी मऊसूत दिसतोय ना. बऱ्याचदा काय होतं ना, उपमा अगदी चिकटच होतो किंवा रवा दाताखाली कचकच लागतो. तर तसं होऊ नये म्हणून रवा कुठला घ्यावा, रवा आणि पाण्याचं प्रमाण काय असावं हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. हा असा वाफाळता उपमा, त्यावर ओल्या नारळाची पकरण. वाटला ना पटकन खावासा? चला सुरुवात करूयात. इथे हा मी एक वाटी बारीक रवा घेतलाय आणि हा रवा आपल्याला अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला अगदी खरपूस करण्याची आवश्यकता नाही आहे, पण हलका रंग बदलेस्तोवर म्हणा किंवा रवा फुलेस्तोवर छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक साधारण 4 ते 5 मिनिटांनी गॅस बंद करते. आता फोडणीसाठी साधारण 1.5 पळी तेल घेतलंय. तेलावर आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला हवी. जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की उडदाची आणि चण्याची डाळ घालायची. डाळी हलक्याशा तेलावर परतल्या की हिंग घालायचं आहे. अगदी अर्धा इंच किसलेलं आलं घालायचं आहे. हे असं आलं नक्की घाला, याने ना अगदी उपहारगृहांमध्ये उपमा मिळतो ना तशीच चव येते हा आपल्या उपम्याला. सगळं एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. चिरून घेतलेली मिरची घालायची आहे आणि कढीपत्ता घालते. या अशा खमंग फोडणीवर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान बारीक असा चिरून घ्यायचा हा. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला हलकासा मऊ करून घ्यायचा आहे, फार लालसर करण्याची आवश्यकता नाही आहे. एक साधारण 2 ते 3 मिनिटं कांदा परतून झाल्यावर आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटोही छान बारीक असा चिरून घ्यायचा म्हणजे पटकन मऊ होतो. पुन्हा सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मऊ होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान परतला जातोय तोपर्यंत एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवते. आपण 1 वाटी रवा घेतलाय, त्यासाठी मी 3 वाट्या पाणी घेतलंय. हां, ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचंय, म्हणजे गडबड होणार नाही. आता यामध्ये हळद घालते. रंग सुरेख यावा यासाठी किंचित लाल तिखट घालते आणि अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आपण घातलेले मसाले छान हलकेसे परतून घ्यायचे. साधारण 1 मिनिटभर परतून घेतल्यावर आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये घालायचा आहे आणि हा रवा देखील आपल्याला कांदा टोमॅटोसोबत छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपला उपमा छान हलका फुलका तयार होतो. त्यामुळे एक साधारण मिनिटभर छान सगळं परतून घ्यायचं आहे. थोडेसे मटारचे दाणे घालते. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि चवीला साखर घालायची. साखर मात्र नक्की घाला, याने देखील एक सुरेख म्हणजे हलका गोडवा आपल्या उपम्याला येतो. पुन्हा सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि एक अर्धा मिनिट सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये उकळतं पाणी घालायचं आहे. लक्षात घ्या, पाणी उकळतं असणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच आपला रवा छान फुलून येतो. हां, भराभर सगळं हलवून घ्यायचं आहे. इथे मात्र जरा घाई करायची हां, नाहीतर रव्याच्या गुठळ्या होतात. सगळं व्यवस्थित असं हलवून झालं की यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मिनिटभराची वाफ काढून घ्यायची. बघा, रव्याने सगळं पाणी व्यवस्थित असं शोषून घेतलं आहे. आता एकदा तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. 1 वाटी रव्याला 3 वाट्या पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे, पण तुम्ही 3.5 वाट्या पाणी घेतलं ना तरीही चालेल हां. तुम्हाला बघून देखील अगदी मऊसूत असा उपमा झाला आहे हे जाणवत असेल ना. आता छान चमचाभर साजूक तूप घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची. एक फक्त अर्धा मिनिटांची वाफ काढून घ्यायची, म्हणजे तुपाचा सुवास छान सगळ्या उपम्यामध्ये मुरतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता एकदा तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा, रव्याच्या कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. अगदी छान असा उपमा इथे तयार झाला आहे. आणि या प्रमाणात केलेला उपमा ना अगदी बराच वेळ छान मऊसूत राहतो हां. फक्त लक्षात घ्या, रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे आणि 1:3 हे पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे उपमा अगदी चिकट न होता छान मऊसूत तयार होतो. ही अशी गरमागरम वाफाळत्या उपम्याची मूद आणि त्यावर भरपूर असा पेरलेला ओला नारळ. नक्की करून बघा हा साधासा उपमा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.